Shri Swami Samarth मैत्रिणींनो, कसे आहात? आज सकाळी सकाळी मस्त सुंदर अशी देवपूजा करत आहे. देवपूजा केल्याने घरातले वातावरण अगदी प्रसन्न वाटते. मी मस्त असे कमळ पण आणले होते पूजेसाठी. सध्या खूप छान छान फुलं मिळत आहे. सकाळी सकाळी 2 डबे झाले माझ्या मिस्टरांचा आणि माझ्या मुलाचा. आता सगळं आवरून आम्ही झोमॅटोची तयारी करत आहे. हा छोटूसा टेप मी जिथे असली तिथे असतो. सकाळी भेंडीची भाजी मस्त कांदा वगैरे टाकून केली होती. हा माझ्या मिस्टरांचा डबा आहे. मुलाचा डब्बा गेला. त्यांना कमीच जेवण लागतं. ते फक्त 2 चपात्या आणि भाजी घेऊन जातात. संध्याकाळी व्यवस्थित जेवण असतं. गरम पाणी तर न विसरता रोज त्यांना द्यावंच लागतं. 8:15 वाजले आहे. ही बाल्कनी माझी फेवरेट आहे, म्हणून मी न विसरता ही बाल्कनी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतेच. पहा, इथे केळीच्या झाडाला किती सुंदर असं नवीन पान येत आहे. पावसामुळे पानं खूप घाण झालेली आहेत. आता आवर सावर करण्याची गडबड चालू आहे. सकाळी एकामागे एक खूप कामं चालू असतात. हे सगळं आवरलं गेलं की मग झोमॅटोची गडबड असते. आमचं किचन गार्डन फेसिंगचं आहे. हा किचनच्या बाहेरचा व्ह्यू आहे. इथे स्वयंपाक करायला खूप मजा येते. पूर्ण बाहेरचा गार्डनचा व्ह्यू दिसतो. किचनमध्ये पूर्ण दिवसभर पॉझिटिव्ह वाईब्स असतात. खूप छान प्रसन्न वाटतं आमचं किचन. ऊन हवा पण खूप छान आहे किचनला. इथे चिमणी वगैरे लावायची गरज नाही मला. हे घर आम्ही 6 वर्ष झालं घेतलेलं आहे.
हा मनी प्लांट मी कालच नर्सरीमधून आणला आहे. इथे छान ऊन येतं म्हणून हा मनी प्लांट मी इथे ठेवलेला आहे. मनी प्लांट इथे खूप सुंदर दिसत आहे. त्याचा ग्रोथ पण छान आहे. हा मेडिसिनचा डबा मी इथेच ठेवते, कारण की मला सकाळी बीपीची गोळी वगैरे घ्यावी लागते. मला पायाचा पण खूप प्रॉब्लेम आहे. घरातले सगळे व्यवस्थित काम आवरून, देवपूजा वगैरे करून मग झोमॅटोची तयारी करतो. जर मध्ये ऑर्डर आले तर ऑर्डर पण करतो आणि कामं पण करतो. मस्त आनंदात घरातली कामे, ऑर्डर करत करत दिवस कुठे पास होऊन जातो कळत पण नाही. मला खूप मजा येते. मला कामाची खूप आवड आहे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा.